नमस्कार. आज दहा जुलै गुरुपौर्णिमेच्या सर्वप्रथम सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या सगळ्यांना गुरु ही संकल्पना कल्पना चांगल्या पद्धतीने ठाऊक आहे, पण ही गुरु गुरु परंपरा आता राहिली आहे का? आपण खरंच कुणाला गुरु समजावं? एखाद्या धार्मिक गुरुला, आपल्या शिक्षकांना, आपल्या कोचेसना, व्यवसायात आपल्याला मार्गदर्शन करणाऱ्या मित्राला किंवा बॉसला? नाही नाही नाही, हे नाही होऊ शकत गुरु. गुरु म्हणजे जिथं ज्याच्यासमोर आपण शून्य आहोत, त्याच्या ज्ञानाने आणि त्याच्या आपल्यावरील प्रेमाने आपण सर्वस्व त्याला झोकून देतो आणि जो आपल्याला शून्यातून प्रचंड मोठी किमया करणारा माणूस घडवतो, असा गुरु आता सापडेल का? या गुरु ह्या शब्दाला आता एकविसाव्या शतकात अर्थ राहणार आहे का? काही जणांच्या आयुष्यात तर गुरुची जागाच कॉम्प्युटरने घेतलेली असेल. मग गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा कशाच्या द्यायच्या? ज्याला गुरु ह्या शब्दाचा अर्थ कळलाय त्याला निश्चितपणे ह्या शुभेच्छांचं सुद्धा महत्व कळेल. विशेषतः आजकालच्या तरुण पिढीसाठी हे सांगतोय की त्यांना असं वाटतं की बऱ्याच गोष्टी ह्या भाकड पद्धतीच्या आपल्या समाजामध्ये, संस्कृतीमध्ये रुतलेल्या आहेत, त्याला काही फार अर्थ नाहीये, त्याच्यामध्ये गुंतून पडायची गरज नाहीये. एक वेगळा अहमपणा आणि वेगळा ओव्हर कॉन्फिडन्स, कधी कधी तो उद्दामपणा आणि उद्धटपणा त्यांच्या अंगी शिरायला सुरू होतो. एक अशी ठोकर लागते की अत्यंत मोठी स्वप्न बघणारा तरुण धाडकन जमिनीवर येतो. काय करावं समजत नसतं त्याला. हे प्रत्येकाच्या आयुष्यात होतं. अशा वेळेस तुमच्या लक्षात येतं की होय, आपण खूप क्षणभंगूर आहोत, आपण खूप छोटे आहोत. आणि हीच भावना जर तुमच्या हृदयात असेल, हाच विश्वास तुमच्या हृदयात असेल की मी एकटा किती कष्ट करत असेल तर मी म्हणजे सर्वस्व नाही, माझ्या पाठीमागं जोपर्यंत गुरुचा एक लागणार नाही तोपर्यंत माझं शंभर टक्के सोनं समाज ऍक्सेप्ट करणार नाही. ही नम्रता तुमच्या अंगी आणायला तुम्हाला गुरु या शब्दाचा अर्थ समजावा लागतो. आणि म्हणून गुरु दक्ष गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देत असताना मी सांगणार आहे की तुमच्या आयुष्यात ज्याला कुणाला गुरु म्हणायचंय त्याला माना. कदाचित एखाद्या आजोबाला छोटी नात कॉम्प्युटर आणि मोबाईल शिकवत असेल तर त्या क्षणी ती त्याची गुरु आहे.
पण जेव्हा त्या आजोबांच्या मनातला अहमपणा जाईल तेव्हाच ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचेल. असंच तरुण पिढींच्या बाबतीत आहे. मला चांगला पगार मिळतोय, आता मला कोणाची गरज नाही, मी का करू कोणासाठी? अरे तू खूप शून्य आहेस, तू छोटा आहेस. तुझ्या पाठीमागं जोपर्यंत गुरुचा एक नाहीये तोपर्यंत तुझं शंभर पैकी शंभर कधीही होणार नाही. ही भावना तुमच्या मनात जपण्यासाठी मी आज गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतोय. आपल्या सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.